बाहर से आए हैं, बॉम्बे से नहीं है, बॉम्बे से नहीं है।
मुंबईचा उल्लेख बॉम्बे होता कामा नये.
हिंदी टेलिव्हिजननंतर आता OTTच्या माध्यमातून लोकांचं मनोरंजन करणारा कॉमेडियन कपिल शर्मा आता मनसेच्या रडारवर आलाय. मनसेच्या चित्रपट सेनेकडून कपिल शर्माला निर्वाणीचा इशारा दिला गेलाय. नेमकं असं काय केलं कपिल शर्मानं आणि कुणी दिला हा इशारा, जाणून घेऊयात. कॉमेडियन कपिल शर्माचा नेटफ्लिक्स या OTT चॅनलवरती the great Indian Kapil show नावाचा मनोरंजनाचा कार्यक्रम सुरू आहे, ज्यात बॉलिवूडमधील वेगवेगळे कलाकार उपस्थिती लावतात आणि कपिल शर्मा त्यांच्याशी संवाद साधून गमतीशीर किस्से तसंच प्रेक्षकांचं मनोरंजन होईल अशा दृष्टीनं कार्यक्रमाची आखणी केलेली असते. पण या कार्यक्रमात येणारे कलाकार मुंबईचा उल्लेख करताना मुंबई असा न करता बॉम्बे असा करतात, असा आरोप मनसेच्या चित्रपट सेनेकडून करण्यात आलाय. कपिल शर्माच्या शोमध्ये येणारे कलाकार मुंबईचा उल्लेख वारंवार बॉम्बे असा करतात, पण 1995 महाराष्ट्र शासन आणि 1996मध्ये केंद्र शासनाची अधिकृत मान्यता मिळून चेन्नई, बेंगळुरू, कोलकात्याच्याही आधी मुंबई झालंय, तरी याचा मान राखून मुंबई उल्लेख करावा हा विनंती वजा इशारा देण्यात येतोय, असं ट्विट मनसे चित्रपट सेनेचे अध्यक्ष अमेय खोपकर यांनी केलंय. या संदर्भात खोपकर नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
गेल्या काही दिवसांपासून आम्ही बघतो तो कपिल शर्माचा नवीन शो सुरू झाल्यापासून सतत मुंबईचा उल्लेख हा बॉम्बे बॉम्बे म्हणून तिथे येणारे सेलिब्रिटीज, कपिल शर्मा आणि इतर अँकर, इतर लोकांकडनं केला जातो. याचा आम्ही निषेध करतो. ध्यानात ठेवावं, आमच्या शहराचं नाव मुंबई आहे, बॉम्बे नाही. इतर वेळेला तुम्ही बोलताना बरोबर बंगळुरू, चेन्नई, कोलकाता हे राज्याची नावं वापरता, पण जेव्हा मुंबईबद्दल तुम्हाला बोलत असेल तर तुम्ही सतत बॉम्बे बॉम्बे असा उच्चार करता. याचा निषेध करतो. आणि याच्यापुढे आज तर आम्ही फक्त विनंती करतोय, याच्यापुढे तुमच्या शोमध्ये मुंबईचा उल्लेख बॉम्बे होता कामा नये. कपिल शर्माने देखील हे लक्षात ठेवावं. उद्या कपिल शर्माला चालेल त्याचं नाव आम्ही टपिल शर्मा बोलतो म्हणून त्याला संबोधित केलं तर नाही चालणार ना? सतत आम्ही टपिल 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 केलं तर राग येईल की नाही? मुंबई हे नाव आमच्या भावना आहेत, त्याला कोणी ठेस पोचू नये. आणि एकूण 30 वर्ष झाली, आज 30 वर्षापूर्वी या शहराचं नाव मुंबई झालंय. तुम्हाला या शहरांनी पोचलंय, तुमची कर्मभूमी आहे. तुम्हाला जरा पण शरम नाही वाटत की ज्या शहराने आपल्याला पोचलंय त्या शहराचा उच्चार जे आहे त्यांनी करावा? इतर राज्यामध्ये जाऊन तुम्ही हिंमत दाखवा, बँगलोर बोलायचं हिंमत दाखवा, मद्रास बोलायची हिंमत दाखवा, तेव्हा तुम्ही तुमच्या शोवर बरोबर चेन्नई बोलणार, बंगळुरू बोलणार. मग इथेच का? यापुढे लक्षात ठेवा, मुंबईचा सन्मान राखला गेलाच पाहिजे. तुमच्या चित्रपटांमध्ये काय OTT प्लॅटफॉर्मवर, तुमच्या कुठल्याही शोमध्ये, खास करून कपिल शर्मा शोमध्ये मुंबई शहराचा उल्लेख मुंबई हाच झाला पाहिजे, इतर कुठलाही नाही.
खोपकर यांनी kapil sharma showला निर्वाणीचा इशारा देतानाच सेन्सॉर बोर्डावरही ताशेरे ओढलेत.
1995 साली जर का राज्य सरकारचा निर्णय असेल आणि त्याला केंद्र शासनाने 1996, 1997 साली जर का मान्यता दिली असेल, तर आज तेवढी वर्ष झाली त्याचा पाठपुरावा करून तुम्हाला या शहराचं नाव मुंबई आहे हे या लोकांना सांगता येत नाही. सेन्सर बोर्डाला इतर गोष्टी कापता येतात. सेन्सर बोर्ड एका चित्रपटाच्या निर्मात्याला विचारतं, हु is Namdev Dhasal? यांना ढसाळ साहेब माहिती नाहीत कोण होते, यांचं काय काम होतं महाराष्ट्रासाठी, देशासाठी. त्या सेन्सर बोर्डाला कळत नाही की ह्या शहराचं नाव मुंबई या बॉम्बे नाही आहे. त्याचा देखील निषेध व्हायलाच पाहिजे. आणि याच्या पुढे बघू की या शहराचं नाव कोण चुकीच्या पद्धतीने वापरतं.
kapil sharma showची बाजू या प्रकरणात अद्याप कळू शकलेली नाही. मनसेच्या इशाऱ्यानंतर कार्यक्रमाच्या निर्माते आता काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.